Punha kartavya Aahe या मालिकेला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळताना दिसतोय. आकाश आणि वसूची केमिस्ट्री प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडते. मालिकेत सध्या आकाश आणि वसूच्या नात्यात खूप घडामोडी घडताना दिसत आहेत. आकाशला वसुंधराला भेटून मनातलं सगळं बोलायचं आहे. वसूच्या मनातही तेच आहे. पण आकाश ज्या हॉटेलमध्ये वसुंधराला भेटायला बोलवतो ते हॉटेल त्याला काही चांगलं वाटत नाही. आकाश वसुंधराला फोन करण्याचा प्रयत्न करतो, पण वसूसोबत बोलणं होत नाही. आकाश तिथून निघेपर्यंत वसुंधरा त्या हॉटेलवर पोहोचते आणि तिथला माहोल बघून तिचा गैरसमज होतो आणि ती आकाशवर चिडते आणि तितक्यात त्या हॉटेलवर पोलिसांची धाड पडते. आकाशची कमिशनर बरोबर ओळख असल्यामुळे पोलिसांकडून त्याची सुटका होते. वसू आकाशवरती खूप भडकते. ती घरच्या दिशेने चालत निघते. वसुंधरा आता आकाशची जबाबदारी असल्याने तो तिच्या मागे जाऊन तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करतोय. हळूहळू त्या दोघांमध्ये एक नवीन नातं निर्माण होत आहे. वसूलाही कुठे ना कुठे या नवीन नात्याची जाणीव होते. पण वसुंधरा आकाशचं ऐकून घेईल का? आकाश आणि वसूमधले गैरसमज दूर होतील का? साखरपुड्याच्या दिवसापासून आकाशने वसुंधराची जबाबदारी घेऊन तिला आपल्या आयुष्यात महत्त्वाची जागा दिली आहे. आता प्रेक्षकांना वेध लागले आहेत ते आकाश आणि वसुंधराच्या लग्नाचे. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.